अगदी घराच्या बाहेर आलं की गावाच्या गावाकडच्या शेताची आठवण येते. त्यामध्ये असलेल्या पक्ष्यांचा किलकिलाट आणि हिरवळ पाहून मन खूपच प्रसन्न होते. हे आमचं छोटंसं शेतच म्हणायचं. यामध्ये असणाऱ्या भाज्या म्हणजे टोमॅटो आहे, वांगी, आलं, मिरची, भेंडी, कोबी, फ्लावर अशा कित्येक भाज्या मी लावून ठेवल्यात. प्रत्येक ठिकाणी जाऊन एक एक वांगी अशी तोडून घेतली. मला अगदी कोवळी लुसलुशीत अशी वांगी सापडली. अशी मी सात ते आठ अशी वांगी तोडून घेतली. मग मी ठरवलं की आता वांग्याचीच भाजी बनवायची. चला तर अशी चमचमीत चविष्ट मसालेदार हैदराबादी वांग्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. सर्वात अगोदर मी एक वांगं घेतलं आहे. त्याचा चाकूच्या साहाय्याने पुढचा देठ कट करून घेतला आहे आणि मागच्या बाजूने असा मध्यभागी असा एक काप करून घेतला आहे. आता ते मी मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवलं आहे. अशाच पद्धतीने मी तुम्हाला दुसरं वांगं कट करून दाखवते. पै सर्वात अगोदर त्याचं देठ कट करून घ्यायचं आहे आणि मागच्या बाजूने चांगला असा एक काप करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी सर्व वांगी कापून घेतलीत आणि मिठाच्या पाण्यामध्ये घालून घेतली. मिठाच्या पाण्यामध्ये घातली तर ही काळी पडत नाहीत म्हणून अशीच भिजवून ठेवलीत. त्यानंतर मी एक कढई तापायला ठेवली होती. एक मोठा चमचा धने घालून घेतलेत आणि असेच मंद आचेवर मी असे भाजून घेणार आहे. धने चांगले भाज भाजत आले की त्यामध्ये मी आता एक मोठा चमचा तीळ घालून घेणार आहे. तीळही असे मंद आचेवर असे भाजून घ्यायचेत. चांगली उष्णता लागली की हे तीळ असे तडतडायला सुरुवात होते. त्यामध्ये एक वाटी मी शेंगदाणा घालून घेणार आहे. हलकेसे असे चांगले भाजायला सुरुवात होते. ते असे मंद आचेवर असे भाजून घ्यायचेत, पण खवट आहे की नाही त्याची खात्री करून घ्यायची. त्यानंतर मी एक वाटी खोबरे किस घातलेत. हे मी हे मी ओल सुकं खोबरं घालून घेतलं होतं. त्यानंतर हे सगळं मिश्रण मी चांगलं मंद आचेवर भाजून घेतलं आहे आणि एका ताटामध्ये काढून घेतलं होतं. आता मी ते हळूहळू मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेते. आता हा मिक्सरच्या साहाय्याने याचा चांगला असा बारीक कूट करून घ्यायचा आहे. असा कूट केल्यानंतर मी एका एक कढई गॅसवर चढवली. त्यामध्ये जेमतेम एक चमचा मी असा तेल घालून घेतलं आहे आणि चांगलं असं तापून दिलं आहे. त्यामध्ये मी एक वाटी कांदा घालून घेतला आहे. कांदाही असा मंद आचेवर असा परतून घ्यायचा आहे.
चांगला असा सोनेरी रंगावर परतून घेतल्यानंतर त्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या मी घालून घेतल्यात. लसूण चांगला परतून झाल्यानंतर मी आता त्यामध्ये एक हिरवी मिरची घालणार आहे. ही तिखट असल्यामुळे मी एकच घालते. तुमच्याजवळ जर तिखट मिरच्या कमी असतील तर यामध्ये मी एक चमचा मेथीदाणा घालून घेतला आहे आणि चांगला परतून घेतला आहे. हे चांगले मंद आचेवर परतून घ्यायचेत, कारण मेथीला चांगला वास असतो. हे चांगले परतल्यानंतर त्यामध्ये मी एक चमचा जिरे घातलेत आणि तेही चांगले परतून घेणार आहे. जिऱ्यालाही खूप चांगला वास असतो, म्हणून हे चांगले मंद आचेवर चांगले परतून घ्यायचेत. हे चांगले परतून झाल्यानंतर थंड करायला ठेवून द्यायचेत. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची पेस्ट करून घ्यायची. त्यानंतर मी असे कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतले आणि एक चमचा मिरची पावडर घालून घेतली, अर्धा चमचा हळ हळद पावडर घालून घेतली आणि चांगली परतून घेतली. त्यामध्ये मी हे कापलेले वांगे घालून घेतलेत. असेच मंद आचेवर दोन ते मी दोन ते तीन मिनिट असेच परतून घ्यायचेत. हे चांगले परतल्यानंतर एका ताटामध्ये काढून घ्यायचेत. आता ही मसाला राहिलेलं तेल त्यामध्ये घालायचं आहे कांदा, लसूण, मिरची आणि मेथी आणि जिरं याची मी जी पेस्ट बनवली होती आणि ती घालून घ्यायची. यामध्ये घालून चांगली परतून घ्यायची. चांगलं तेल सुटेपर्यंत चांगलं परतवायचं आहे. त्यामध्ये मी आता हा ह्या कूट घालून घेणार आहे. हा मंद आचेवर पाच ते सात मिनिटपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. परतल्यानंतर मी एक चमचा मीठ घालून घेतलं आहे आणि एक वाटी असा कोथिंबीर घालून घेतला आहे. कोथिंबीरीला अजिबात कंजूशी करायची नाही, कारण भरपूर सारी कोथिंबीर घालून घ्यायची. त्यामध्ये मी एक वाटी चिंचेचा कोळ घालून घेतला आहे. हे सगळं मिश्रण एकजीव करून घेणार आहे.
चांगलं मिश्रण एकत्र झालं की यालाही चांगलं चांगलं शिजवून द्यायचं आहे. चांगलं शिजल्यानंतर मी याच्यामध्ये एक वाटी असं पाणी घातलं होतं. अशी पातळ ग्रेव्ही तयार झाली आहे. ग्रेव्ही अशी चांगली पाच ते सहा मिनिटांसाठी चांगली परतून घ्यायची आहे. असा चांगला छान असा कलर यायला सुरुवात होते. ही ग्रेव्ही अशी तेल सोडायला सुरुवात झाली म्हणजे आपली ग्रेव्ही तयार झाली. त्यामध्ये मी हे आपले तळून घेतलेली वांगी घालून घेणार आहे. हे वांगे चांगले मिक्स करून घ्यायचेत, कारण वांग्याला वांग्याला सगळा मसाला चांगला लागला पाहिजे. चांगला मसाला लागल्यानंतर ही वांगी चांगली दोन ते तीन मिनिटांसाठी शिजवून घ्यायची. आता ह्या वांगीला भरपूर सारं चांगली शिजून झाल्यानंतर चांगलं असं तेल सुटायला सुरुवात होते, म्हणजे आपली ही भाजी शिजून चांगली तयार झाली आहे. ही भाजी आता तुम्ही बिर्याणी, भात किंवा पराठ्या.